तू पण टाक. हा. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या का आजच्या नवीन ब्लॉग वरती पुन्हा एकदा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहोत नदीवर पोहायला. पोरं सर्व पुढे गेलेले आहेत आणि आज संडे आहे, तर घरात आहोत. तर सर्व पोरांनी आम्ही नदीवर जायचा प्लॅन केलेला आहे. तर आता आपण लवकर जाऊया आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आता जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चल तर आता आपण जाऊया लवकर. सर्व पुढे गेलेले आहेत. हे बघा, पोरं गाड्यांवर आहेत आणि बाकीची पाठी आहेत. तर आता आपण लवकर नदीवर जाऊया. काय बघा, काय तरी इथं आपण आता आईस्क्रीम खायला आलेलो आणि आईस्क्रीम सांगितलेले आहे वेदांनी. आणि बघा, काल प्रणीतचा बर्थडे होता. प्रणीतने सर्वांना जाम मोठी पार्टी दिली. आणि आता आपण आईस्क्रीम खाऊया आणि जाऊया. गाईज, हे बघा कसले चाललेले आहेत स्टार. त्यांना बघा जोश आलेला आहे. ए गाईज,
चालू केला समोरचा.
चला चला लवकर मुलांनो. का मस्ती करतोस ना त्याची? आता बोल.
गाईस, तुम्ही बघू शकता, यो रामचा पोऱ्या, यो रामचा पोऱ्या, रामचा पोऱ्या, राम राम राम.
जनता माफ नहीं करेगी.
गाईस, तर आपण इकडे आलेलो आहोत आणि इकडे पाणीच नाही बघा. या वेदांनी इकडे आपल्याला आणलेला आहे आणि हा पूर्ण सुकलेला आहे, जामच पाणी आहे. त्या वेदांची वाट लावू चला आता. बघा काहीच नाही. आता आपण दुसऱ्या नदीवर जाऊ. आता इकडचा काय आपला फेल झाला प्लॅन, आता आपण दुसरा प्लॅन करू, दुसरीकडे जायचा. या वेदांच्या मुळे झालेला आहे सर्व. इकडे मी कधी आले नव्हतो, फर्स्ट टाइमच इकडे आलेलो आणि इकडे असं आहे. या वेदांच्या मुळे सर्व झालेलं आहे. अरे हा बघा वेदान, या वेदांनी सर्व वाट लावलेली आहे. अरे तू आता तिकडे भेट, यांनी सर्व वाट लावलेली आहे.
त्याला धरा.
धरा त्याला धरा. आता साहिल आलेला आहे, डायरेक्ट कामावरून आलेला आहे आणि या वेदांनी सर्व वाट लावलेली आहे. तिकडे नेलेलं आहे आणि तिकडे काय पाणीच नाही. आणि आता आपण दुसरीकडे कुठेतरी चाललेलो आहोत. तर कुठे काय आता आपण दुसऱ्या नदीवर चाललेलो आहोत, कारण की कुठलेच नदीवर पाणी नाही. मला तरी वाटतं आता आपण सावरसईच्या इकडे चाललेलो आहोत, तर तिकडे जाऊया. तो साहिल पुढे गेलेला आहे, आपण पण जाऊया लवकर. आज संडे आहे तर सगळीकडे पब्लिक फुल आहे. गाईस, तर आता आपण नदीवर आलेलो आहोत. गाड्या वगैरे आपल्या पाठी लावलेल्या आहेत. पुढून जायला वाट आहे. पोरं सर्व पुढे गेलेले आहेत. शिवल्यास विवल्यास घातलेला आहे. आपण जाऊया. कुठनं जायला रस्ता आहे बघा. आणि इकडे खाली नदी आहे, खूप मस्त अशी नदी आहे. गेले पण आलेलो मी तेव्हा नव्हता ब्लॉग केलेला, तर पण यावेळी ब्लॉग करतोय. इकडं आहेत आपली गँग. ओ गाईज, अटकलो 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 गाईज, अटकलेलो आता. हे बघा खाली फुल पब्लिक. खूप संडे आहे तर खूप लोक आलेले आहेत. गँग. आणि बघा संडे आहे तर आज किती पब्लिक आहे. आणि आज पाणी पण कमी आहे. गेले वेळी आलेलो तेव्हा खूप पाणी होता. थंडा वगैरे सर्व आणलेलं आहे आपण. आणि गेलेले तेव्हा इथे भावेश बुडलेला इथे, त्याला आम्ही वाचवलेला इथे. जाम पाणी पिलेला आणि यावेळी तो घाबरला, तो आलाच नाही. सर्व आता खाली गेलेले आहे, आपण पण जाऊया खाली. एकदम थंड थंड गार पाणी आहे.
गरम पाणी आहे, गरम पाणी आहे यार.
जाम गरम पाणी आहे.
गाईस बघा याला पोहता येत नाही आणि पोहायला आलेला आहे.
इज्जत घालवा. हे नको वंडे खाये वस्तू इकडे हड्डाय रे. नाही या खाजा.
गाईस खूप इथे वंड आहे आणि इथेच गेल्या वेळी भावेश बुडलेला आणि भाईने इथे वाचवलेला त्याला.
माझं चिकन म्हणून खाला नाही.
वेदांनी सर्व मागाशी वाट लावली.
काही बोल
वेदांनी पण गेल्या वेळी भावेशला वाचवण्यासाठी उडी मारलेली, पण त्याला काही तो भेटला नाही. उलट त्यानेच पाणी पिला आणि मी पण खूप पाणी पिलेला. इकडे बघा यांची इकडे मस्ती चाललेली आहे. आपण इकडून चला येऊ थोडा पोहून. मी आता वरती आलो कारण की पाणी पण खूप गरम आहे, एवढी का पोहायला मजा नाही येत. आणि ट्रॅक बघा कशी चिटकलेली आहे पायाला. इकडनं जाम पब्लिक आलेली आहे आता. मोठा बाय. आता काहीच पब्लिक वाढलेली आहे. आता इकडे पोरी वगैरे आलेले आहेत. गाई संडे आहे तर आज फुलच पब्लिक आहे. बर्फ घेतलेला आहे तोंडाला लावायला, एकदम मस्त चिल्ड वाटतंय. गाई संडे आहे तर जामच पब्लिक आहे. गेल्या वेळी आलेलो तेव्हा एवढी पब्लिक काहीच नव्हती आणि यावेळी मजा पण जास्त येत नाही, लोक आहेत तर. इकडं बघा यांचा काय चाललेला आहे बघूया. हे एकदाच पाणी सोड, एकदाच एकदाच. कुठं हात घालत काय रे, कुठं हात घालत?
बड़ा हरामी हो बेटा।
गाईज भायाचा पोट बघा किती आहे. कोट आहे काय मस्ती काय.
मित्रांनो, गेल्या वेळी भावेश बुडलेला ना, त्याला आम्ही इथना लोटलेला आणि तो तिकडे बुडालेला. या प्रणयच्या मुलाने बुडलेला. प्रणय तुझ्या मुलं बुडलेला नाही? हा बघा, याच्या मुलं बुडलेला आणि बुडत होता तर बोलला आता मरू दे बोलते, मरू दे त्याला बोलते. आणि याच्याच वर्गातला त्याचा मित्र आहे, त्याचा एकदम खास जिगरी आहे आणि जिगरी मित्रालाच तो बोलतोय मरू दे त्याला. आणि बघा, म्हणजे या दुनियामध्ये कोणच कोणाचा नाही.
आई गावाला याने बुडवलेला हो, यानेच लोटलेला जा.
हा प्रणयने आपल्याला सांगितलेला आहे. मी नाही, तू लोटलास. आणि हा राम काकाचा मुलगा फर्स्ट टाइम नदीवर आलेला आहे पोहायला. तो गेला. हा बघा गेला. तर काय का तुम्ही रुसल्या. त्या नदीवर जास्त काहीच पाणी नाही, तर आता आपण चाललेलो आहोत नंदीबाल नाक्यावरच्या नदीवर. तर आता जाऊया लवकर, सर्व चाललेले आहेत. आपण नंदीबाल नाक्यावरची नदी आहे ना, तिकडे चाललेलो आहोत. आणि या नदीवर लोक पण खूप आहेत आणि पाणी पण नाही एवढा, त्यामुळे आम्हाला कंटाळा आला. तर आता आपण दुसऱ्या नदीवर चाललेलो आहोत. आता आपण लवकर जाऊया. आपल्या पेनच्या नदीवर आलोय, तर पेनच्या नदीवर तर फुलच पब्लिक आहे बघा, फुल पब्लिक. ते इकडून एका एका उडी मारा. हा घे तू मार उडी. निखिल मार पहिला, तू पण टाक. हा याची मस्त बसली. प्रणय टाक. तर मी आताच घरी आलो, केस वगैरे कापले. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.